नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी Advocate pravin wagh. तर मित्रांनो, आज एक आपण छत्तीसगड उच्च न्यायालयाचे, छत्तीसगड हायकोर्टाचं एक जजमेंट पाहणार आहोत. ते जजमेंट 20 जानेवारी 2026 रोजी दिलेलं आहे आणि सदरचं जजमेंट म्हणजेच की न्याय निर्णय हा सदरचं डिसिजन हे सिनियर सिटीजन संदर्भात आहे, ज्येष्ठ नागरिक कायद्या संदर्भात आहे. तर 2026 मध्ये, 20 जानेवारी 2026 मध्ये हे जजमेंट कोर्टाने दिलेलं आहे. तर ते काय जजमेंट आहे ते आपण पाहूयात. या जजमेंटचा फायदा हा नक्कीच ज्येष्ठ नागरिक जे आहेत, आई वडील, माता पिता व सिनियर सिटीजन जे आहेत त्यांना नक्कीच होणार आहे. तर मित्रांनो, छत्तीसगड हायकोर्टाने एक न्याय निर्णय दिलेला आहे 20 जानेवारी 2026 रोजी, याच वर्षी याच महिन्यामध्ये. त्या निर्णयाप्रमाणे gift deed can be cancel for failure to maintain the senior citizen. म्हणजे या निर्णयामध्ये हायकोर्टाने सांगितलेलं आहे की बक्षीसपत्र हे रद्द होऊ शकते जर ज्येष्ठ नागरिकांना आणि आई वडिलांना जर सांभाळण्यास नकार दिला, सांभाळत नसतात किंवा ज्यांनी ते बक्षीसपत्र करून दिलेलं आहे त्यांना जर सांभाळत नसतात, त्यांचा सांभाळ करण्यास नकार देत असतात अथवा दुर्लक्ष करीत असतात, तर अशा परिस्थितीमध्ये केलेलं बक्षीसपत्र ते भलेही नोंदणीकृत बक्षीसपत्र असलं तरी पण ते रद्द होणार हे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. तर ते जजमेंट काय आहे, त्या जजमेंट मधील फॅक्ट्स काय होत्या, नेमकं घटना काय झाली होती आणि त्या ज्येष्ठ नागरिकाला ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे का जावं लागलं, त्यानंतर अपिलीय न्यायाधिकरणाकडे का जावं लागलं आणि नंतर ते हायकोर्टात का गेले, याबद्दलची उहापोह आणि थोडक्यात आपण ती घटना काय होती आणि ती केस काय होती आपण ही देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस हे रिट पिटिशन हायकोर्टात छत्तीसगड उच्च न्यायालयामध्ये गेलं त्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने एक प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या ठिकाणी. तो प्रश्न होता, whether the cancellation of gift deed under section 23 of Senior Citizen Act 2007 was justified in the absence of an express maintenance condition in the deed. म्हणजे माननीय उच्च न्यायालय यांनी एक प्रश्न अधोरेखित केलेला आहे, एक प्रश्न उपस्थित केलेला आहे.
की जो बक्षीसपत्राचा दस्त होता तो दस्त जो रद्द केलेला आहे कलम 23 प्रमाणे, कलम 23 सिनियर सिटीजन ऍक्ट प्रमाणे. परंतु सदर दस्तामध्ये जर एक्सप्रेस एखादी कंडिशन नसेल, म्हणजे की एक्सप्रेस कंडिशन त्याच्यामध्ये नसेल याबाबतची की सिनियर सिटीजन किंवा आई वडिलांचा आम्ही सांभाळ करणार, अशा पद्धतीची जर एक्सप्रेस कंडिशन किंवा शर्त जर त्याच्यात नसेल तर अशा प्रकारचं डीड हे रद्द केलं जाऊ शकतं का, अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे रद्द केलं जाऊ शकतं का, यामध्ये कोर्टाने एक प्रश्न, एक इश्यू फ्रेम केलेला होता, आणखी एक इश्यू फ्रेम केलेला होता, परंतु हा इश्यू खूप महत्वपूर्ण आहे. आणि त्याप्रमाणे कोर्टाने नंतर निर्णय हा प्रश्न अधोरेखित करून होय असं उत्तर देऊन सिनियर सिटीजन ट्रिब्युनल आणि अपिलेट ट्रिब्युनल यांनी दिलेला निर्णय हा कन्फर्म केलेला आहे, कायम केलेला आहे. तर मित्रांनो, या केसमध्ये झालं काय होतं की सिनियर सिटीजन जे आहे, या केसचं नाव आहे Ramakrishna Pande versus Chhattisgarh government and others, 2025 हे रिट पिटिशन आहे. याचा रिट पिटिशन क्रमांक 87/2025 आहे. ज्यांना गरज आहे ते ही रिट पिटिशन आपण काढून वाचू शकता, कोर्टामध्ये दाखल करू शकता. तर या केसमध्ये जे सिनियर सिटीजन आहेत, आता बॅकग्राऊंड ऑफ the केस आहे, थोडक्यात या केसची जर आपण वस्तुस्थिती स्थिती जर पाहिजे असेल काय झालं होतं नेमकं, तर या केसमध्ये जे सिनियर सिटीजन आहेत त्या सिनियर सिटीजननी, त्या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचं राहतं घर त्यांच्या क्लोज रिलेटिव्हला म्हणजे की जवळच्या एका नातेवाईकाला त्यांनी ते नोंदणीकृत बक्षीसपत्र करून दिलं होतं, रजिस्टर्ड गिफ्ट डीड केलं होतं. आणि रजिस्टर्ड गिफ्ट डीड केल्यानंतर, नोंदणीकृत बक्षीसपत्र केल्यानंतर बरेच दिवस ते जे सिनियर सिटीजन आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यामध्ये आई वडील वगैरे सगळेच येतात, ते त्या घरात बरेच वर्ष वास्तव त्यांनी केला, बरेच दिवस. आणि त्यानंतर ज्यांच्या हक्कामध्ये बक्षीसपत्र करून दिलेलं आहे आणि ज्यांनी ते बक्षीसपत्र करून दिलेलं आहे त्या दोघांमध्ये वाद होऊ लागले. किरकोळ वादांचं रूपांतर हे मोठ्या वादामध्ये होत गेलं आणि दोघांमध्ये डिस्प्युट्स हे निर्माण होत गेले. तर सिनियर सिटीजन यांच्याकडून ज्यांना बक्षीसपत्र करून दिलं होतं ते आम्हाला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास देत आहेत, याबाबत त्यांनी सिनियर सिटीजन ट्रिब्युनल म्हणजे की ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरण यांच्याकडे अर्ज दाखल केला कलम 5 प्रमाणे. कलम 5 ज्येष्ठ नागरिक कायद्यातील कलम 5 प्रमाणे अर्ज दाखल केला आणि त्या अर्जामध्ये त्यांनी सांगितले की आमचे हॅरेसमेंट केले जात आहे, आम्हाला निग्लेक्ट केले जात आहे, आमचं पालन पोषण केलं जात नाही, बेसिक नीड्स दिल्या जात नाही, फूड्स वगैरे इतर खाद्यपदार्थ वगैरे जे काय ते दिले जात नाही, घरामध्ये कोंडून ठेवलं जात आहे, तसेच लाईटचा वापर करू दिला जात नाही, मेडिकल फॅसिलिटीज दिल्या जात नाही, औषधोपचार वेळेवर आमचे हे केले जात नाहीत, तसेच व्हिजिटर्स जे इतर कोणते आमचे नातेवाईक वगैरे आहेत त्यांना देखील येण्यापासून मज्जाव केला जात आहे, येण्यास तसेच भेटण्यास प्रतिबंध केला जात आहे, भेटू दिलं जात नाही. आणि त्यामुळं तसेच ज्यांच्या हक्कामध्ये आम्ही ते बक्षीसपत्र करून दिलेलं आहे, आता ते म्हणत आहेत की तुम्ही वृद्धाश्रमामध्ये शिफ्ट व्हा, तिथं राहायला जा, अशा प्रकारचे आरोप त्यांनी त्यांच्या पिटिशनमध्ये केले होते. आणि त्या पिटिशनमध्ये त्यांनी शेवटी सांगितलं की आम्ही आमचा सांभाळ व्हावा, म्हातारपणी वृद्धपणी आमची काळजी घेतली जावी, याकरिता आम्ही प्रेमापोटी, लव्ह अँड अफेक्शन पोटी, काळजीपोटी हे बक्षीसपत्र आम्ही आमचे राहते घर हे बक्षीसपत्र लिहून घेणाऱ्यांच्या हक्कामध्ये केले होते. त्यामुळे बक्षीसपत्र दिल्याप्रमाणे ते आमचा सांभाळ करत नाहीत, पालन पोषण करत नाहीत, त्यामुळे सदरचं केलेलं बक्षीसपत्र हे रद्द करावं म्हणून त्यांनी ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरण यांच्याकडे मागणी केली होती. त्यासोबत कलम 23 ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरण कलम 23 प्रमाणे सुद्धा ते बक्षीसपत्र हे रद्द व्हावं, रद्दबातल ठरवावं आणि रिस्टोरेशन ऑफ पोझिशन म्हणजे की त्या घराचा ताबा आम्हाला हा पूर्ववत द्यावा आणि त्यांना त्या घरातून ताब्यातून काढावे अशी सुद्धा मागणी केलेली होती. त्यानंतर मित्रांनो, त्यांचं जे पिटिशन होतं ज्येष्ठ नागरिकांचं, ते ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने मंजूर केलं आणि मंजूर केल्यानंतर या केसमधील अपिलार्थी यांनी सदरचा ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाचा आदेश हा अपिलेट न्यायाधिकरण, अपिलेट ट्रिब्युनलकडे चॅलेंज केला होता आणि अपिलेट ट्रिब्युनल, अपिलेट न्यायाधिकरणाने देखील ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाचा आदेश हा कायम ठेवत ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने दिलेला आदेश हा योग्य आहे असा आदेश देऊन खालील कोर्टाचा निर्णय हा कायम ठेवला.
त्यानंतर मित्रांनो, सदरचं प्रकरण हे रिट पिटिशन मध्ये गेलं, म्हणजेच सदर प्रकरणातील ज्यांच्या हक्कामध्ये बक्षीसपत्र करून दिलं होतं त्या पार्टीने सिनियर सिटीजन ट्रिब्युनल आणि अपीलेट सिनियर सिटीजन ट्रिब्युनल जे आहे त्यांच्या आदेशांच्या विरोधात छत्तीसगड हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल केली, याचिका दाखल केली. त्या याचिकेचा क्रमांक आहे 87/2025, रामकृष्ण पांडे विरुद्ध छत्तीसगड गव्हर्नमेंट सरकार. आणि त्यांनी सदरची याचिका दाखल केल्यानंतर त्यांनी असं तिथं डिफेन्स घेतलं की gift deed was unconditional, could not revoke without the express provision requiring the maintenance. आता त्यांचं तिथं हायकोर्टात असं म्हणणं होतं की सदरचं गिफ्ट डीड, सदरचं बक्षीसपत्र हे अनकंडिशनल आहे, त्याच्यामध्ये कुठलीही कंडिशन नाही की आम्ही सांभाळ करावा, त्यांचा पालन पोषण करावं. त्यामुळे अशा प्रकारचं गिफ्ट डीड, बक्षीसपत्र हे रद्द होऊ शकत नाही म्हणून त्यांनी याचिकेमध्ये त्यांची मागणी केली होती. तर ज्यावेळेस ह्या याचिकेची सुनावणी कोर्टासमोर सुरू होती त्यावेळेस कोर्टाने दोन्ही बाजूच्या मागण्या आणि दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुदेश चिकारा वर्सेस रामती देवी या केसचा आणि उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील दीक्षित या दोन्ही केसचे रेफरन्स देऊन, या दोन्ही केसचे संदर्भ देऊन त्यांनी जरी बक्षीसपत्र हे अनकंडिशनल असेल, कुठलेही त्याच्यात एक्सप्रेस कंडिशन मेन्शन केलेली नसेल, तरी देखील असं बक्षीसपत्र जे हे केलेलं असतं ते आपण लव्ह अँड अफेक्शन मध्ये केलेलं असतं, प्रेमापोटी केलेलं असतं, जिव्हाळ्यापोटी केलेलं असतं आणि विदाऊट कन्सिडरेशन केलेलं असतं. म्हणजे की कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं गिफ्ट देत असताना पैसे घेतलेले नसतात किंवा रक्कम दर्शवलेली नसती. सदरचं बक्षीसपत्र गिफ्ट डीड हे love and affection, trust and expectation to continue care, म्हणजे बक्षीसपत्र करून देणाऱ्याला अपेक्षा काय असते की म्हातारपणी माझा, वृद्धापणी माझा सांभाळ व्हावा, माझ्या प्रॉपर्टीचं जतन व्हावं, मी जिवंत आहे तोपर्यंत त्या प्रॉपर्टीचा सांभाळ करावा, मी जिवंत आहे तोपर्यंत माझा स्वतःचा सांभाळ करावा, माझी काळजी घ्यावी. त्या प्रेमापोटीच माणूस बक्षीसपत्र आपल्या विशिष्ट आवडीच्या व्यक्तीला देत असतं. तर या केसमध्ये सुद्धा कोर्टाने सांगितलेलं आहे की it must be establish that transfer was made subject to condition that transferee would provide basic amenities, basic needs, basic physical needs to the transferor. आता यामध्ये सुद्धा हायकोर्टाने काय म्हटलेलं आहे, हे जगजाहीर आहे आणि हे सर्वश्रुत आहे की कुठल्याही प्रकारचं बक्षीसपत्र एखादं करत असताना, आपण एखादी प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असताना त्यामध्ये कंडिशन असतीच की बक्षीसपत्र करून देणाऱ्या व्यक्तीचा आम्ही सांभाळ करणार आहोत, काळजी घेणार आहोत, बेसिक नीड्स त्यांचे जे आहेत, गरजा जे आहेत त्या आम्ही पुरवणार आहोत. त्यामुळे माननीय हायकोर्टाने याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की बक्षीसपत्रामध्ये एखाद्या जर स्पष्ट उल्लेख नसेल की आम्ही जर ह्यांचा सांभाळ नाही केला तर सदरचं बक्षीसपत्र हे रद्द करण्यात यावे, अशा प्रकारचा जरी बक्षीसपत्रामध्ये उल्लेख नसेल तरी देखील अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे रद्द करता येते, यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. म्हणजे एखादं बक्षीसपत्र केलेलं आहे, त्या बक्षीसपत्रामध्ये समजा एखाद्या पक्षाने उल्लेख केलेला आहे की जर माझा सांभाळ यांनी नाही केला तर हे बक्षीसपत्र हे रद्द करण्याचे अधिकार हे मला असतील. परंतु अशा प्रकारची कुठलीच कंडिशन न टाकता, कुठलीच एक्सप्रेस म्हणजे स्पष्ट एखादी तरतूद कंडिशन शर्त न टाकता जर एखादा अशा प्रकारचं बक्षीसपत्र करून दिलं तर अशा प्रकारचं बक्षीसपत्र देखील हे कलम 23 ज्येष्ठ नागरिक कायद्याप्रमाणे रद्द होऊ शकतं, हे देखील यात कोर्टाने सांगितलेलं आहे. मुळामध्ये अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे प्रेमापोटी, जिव्हाळ्यापोटी आणि काळजीपोटीच केलं जातं. हा मुद्दा कोर्टाने अधोरेखित करून, जरी महत्वाची गोष्ट म्हणजे की जरी एक्सप्रेस कंडिशन त्याच्यात नमूद नसली कोणती, की आम्ही तुमचा सांभाळ करणार आहोत किंवा माझा सांभाळ करावा म्हणून मी त्यांना बक्षीसपत्र देत आहे, अशी कंडिशन नसली जरी तर त्याचा इम्प्लाइडली अर्थ काय होत असतो की तुम्ही केअर अँड प्रोटेक्शन ह्या दोन्ही गोष्टी त्या सिनियर सिटीजन व्यक्तीला आपण देणार आहात. कारण कलम 7 जो आहे या कायद्यातील, याचा उद्देशच आहे की सिनियर सिटीजन व्यक्तींचा सांभाळ व्हावा, पालन पोषण व्हावे. तसेच कलम 23 प्रमाणे देखील त्यांच्या प्रॉपर्टीज आणि त्यांचा अधिकार अबाधित राहावा हा, आणि सिनियर सिटीजन लोकांचे अधिकार, आरोग्य हे अबाधित राहावे यासाठी ही तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, Ramakrishna Pande versus Chhattisgarh government 20 जानेवारी 2026 रोजी ही जी रिट पिटिशन दिलेली आहे, यामध्ये स्पष्टपणे सिनियर सिटीजन यांच्या बाजूने माननीय हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे. झालेलं बक्षीसपत्र हे रद्द करण्याचे आदेश खाली दोन्ही कोर्टाने दिले होते ते कायम केलेले आहेत. त्यामुळे आपण असं समजू नये एखादं बक्षीसपत्र हे रजिस्टर्ड आहे, नोंदणीकृत आहे, आता ते रद्द करता येत नाही, तर तसं नाही. ज्या कलम 23 जे आहे ज्येष्ठ नागरिक कायद्यामध्ये, त्यामध्ये एक तरतूद आहे की कलम 23 प्रमाणे अपिलेट प्राधिकरण व ज्येष्ठ नागरिक प्राधिकरण याबाबत एखादं बक्षीसपत्र हे वैध आहे का अवैध आहे आणि ते रद्द करण्याचे आदेश देऊ शकतात, असं हायकोर्टाने आणि अनेक वेळेस सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे जे ज्येष्ठ नागरिक हाल अपेष्टेमध्ये आहेत यांनी स्वतःचे अधिकार डावलून इतरांना प्रेमापोटी, जिव्हाळ्यापोटी एखादी आपली प्रॉपर्टी जर नावावर केलेली असेल आणि नंतर ज्यांच्या नावावर ती प्रॉपर्टी केलेली आहे ती व्यक्ती जर तुमचा सांभाळ करत नसेल, पालनपोषण करत नसेल, तर आपण ज्येष्ठ नागरिक कायद्याप्रमाणे न्यायाधिकरणाकडे अर्ज दाखल करू शकता आणि या केसचा आपल्याला ज्यांच्यावर खराच अन्याय होत आहे त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपण Advocate pravin wagh हे युट्यूब चॅनेल लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.